राजधानी दिल्लीतील नवीन संसद भवनात काही तरुणांनी घुसखोरी केल्याचा प्रकार घडल्याने संसदेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्यानंतर आज दिल्लीतील राजपथावरील परेडमध्ये सहभागी होणाऱ्या नागरिकांचीही कसून तपासणी करूनच त्यांना प्रवेश देण्यात आला. अगदी पायातील बूटही तपासण्यात आले. मात्र बंगळुरूतील प्रजासत्ताक दिनाच्या परेड कार्यक्रमात एका व्यक्तीने घुसखोरी करत सर्वांचे लक्ष वेधले. यावेळी पोलिसांनी संबंधित व्यक्तीला तात्काळ ताब्यात घेऊन बाहेर नेले. त्यानंतर त्याच्याकडे चौकशीही करण्यात आली. कर्नाटकचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीत बंगळुरूत प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर आणि सर्वसामान्य नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या एका व्यक्तीने मैदानात येऊन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या समोर जाऊन आपली तक्रार सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तैनात असलेल्या पोलिसांनी लगेचच त्यांना ताब्यात घेऊन बाहेर काढले. मात्र या व्यक्तीने मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि राज्यपाल यांच्यासमोर आपल्या शर्टच्या खिशातून एक पत्र काढून तिथे टाकल्याचा व्हिडिओ दिसून येत आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. पोलिसांनी पकडल्यानंतर संबंधित व्यक्तीला बाहेर माध्यमांनी प्रश्न विचारले असता पुरुषोत्तम असं त्याचं नाव असल्याची माहिती समोर आली आहे. नैराश्य आणि सरकारच्या उदासीनतेमुळे पुरुषोत्तम यांनी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात गोंधळ घालून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या कृतीवरून जावयासाठी सासरा मैदानात उतरल्याचं समजलं, कारण त्यांच्या जावयाने केपीएससी परीक्षा दिली असून अद्यापही या परीक्षेचा निकाल जाहीर झाला नसल्याचा संताप त्यांनी अशा रीतीने व्यक्त केला. दरम्यान पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असून पुढील अधिक चौकशी सुरू आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.